मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्या खात्यामध्ये
आम्हाला 3000 जमा झाल्या आहेत. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि आनंदी आहोत.
आणि मला अतिशय आनंद आहे की ladki bahin yojna जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे आणि 17 तारखेपर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी जी अपडेट आहे ती आता समोर आलेली आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता हा वितरण करायला सुरुवात झालेली आहे. याचे जे 2 टप्पे आहेत ते पूर्ण झालेले आहेत आणि आजपासून तिसऱ्या टप्प्याला देखील सुरुवात होत आहे. ज्या बहिणींना अजूनपर्यंत त्यांचा हप्ता मिळालेला नाही आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. तर काय आहे अपडेट, आपण संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्हाला जर हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला कशा प्रकारे तो मिळणार व कोणत्या जिल्ह्यामध्ये आज या पैशांचे वाटप होणार आहे त्याचीसुद्धा आपण माहिती या व्हिडिओच्या अंतर्गत बघणार आहोत. तर विधानसभामध्ये काल झालेल्या बैठकीमध्ये अनेक मुद्दे हे मांडण्यात आले. त्यापैकी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडक्या बहिणींना जुलै महिन्याची पुरवणी मागणीमध्ये एकनाथ शिंदे यांनी आधीसुद्धा सांगितलेलं होतं की पुरवणी मागणी जेव्हा होईल जुलै महिन्याची त्यावेळेला आम्ही 2100 रुपये देण्याचा विचार करू, हे सुद्धा माहिती त्यांनी दिलेली होती. तर कालच्या झालेल्या बैठकीमध्ये 2100 रुपये देण्याबाबत अनेक मुद्दे हे मांडण्यात आले. राज्य सरकारमार्फत जे निर्णय घेण्यात आलेले होते त्यापैकी सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे ladki bahin yojna. लाडकी बहिणींना 1500 रुपयाचा हप्ता त्यांनी दिलेला आहे, परंतु 2100 रुपयाचा कधी देणार अशी विरोधकांची टीका त्यांच्यावरती झालेली. कारण विरोधकांनी स्पष्ट सांगितले होते की आम्ही 3000 रुपयाची रक्कम आहे ते आम्ही देणार होतो, परंतु तुम्ही 3000 नको तर 2100 रुपये तरी दिले पाहिजे. यावरती सर्वात मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि पुरवणी मागणीमध्ये 57,000 कोटींचा तो निधी आहे तो वाढवून घेतलेला आहे. म्हणजे तुमचा जो जुलै महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला लवकर देण्यात यावा आणि 2100 रुपये करून तुम्हाला तो हप्ता मिळावा यासाठी ही मागणी घेण्यात आलेली होती. आणि आजपासून जून महिन्याचा जो तिसरा टप्पा आहे तो देखील सुरू झालेला आहे. ज्या बहिणींना अजूनपर्यंत खात्यात पैसे मिळाले नसेल त्यांना कुठलेही टेन्शन घेण्याची गरज नाही, त्यांच्या खात्यामध्ये 12वा हप्तासुद्धा मिळणार आहे. फक्त तुम्हाला जर तुमच्या खात्यावरती eKYC केलेली नसेल तर लवकरात लवकर ती करून घेणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे. कारण बहिणींच्या खात्यावरती सरकार हे वेळोवेळी पैसे टाकत असतं, परंतु त्यांना ही अडचण होत आहे. त्यामुळे तुम्हाला KYC करेल नसेल तर तुम्ही ते KYC लवकरात लवकर करून घेवा किंवा याचं जे स्टेटस आहे ते तुम्ही ऑनलाईन प्रकारे सुद्धा बघू शकणार आहात. आणि आज जे जिल्हे आहेत 9 जिल्ह्यांमध्ये हे पैशांचे वाटप होणार आहे. कोणते 9 जिल्हे असणार आहे, त्यांची जी नावे आहे ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. कारण लाडक्या बहिणी ज्या जिल्ह्यांमध्ये राहत असाल तुम्ही बघू शकता की तुमच्या अशा शेजारच्या महिला असतील त्यांच्या खात्यावरती रक्कम मिळालेली आहे, परंतु तुम्हाला मिळालेली नाही आहे. हे जे पैसे असतात ते जिल्ह्यावाईज तुमच्या खात्यावरती येत असतात आणि ज्यांनी फॉर्म आधी भरलेले आहेत त्या महिलांच्या खात्यावरती आधी हे पैसे येत असतात. तर आपण बघूया 9 जिल्हे कोणते आहेत. तर सर्वात अगोदरचा जर जिल्हा कोणता असेल तर जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम या पैशांचे वाटप होणार आहे. यामध्ये 1500 रुपये जी रक्कम आहे ते महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ध्यापेक्षा जे जास्त महिला आहेत त्यांना जळगाव जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप झालेले आहेत, पण राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना आज हे पैसे त्यांच्या खात्यावरती जमा करून भेटणार आहेत.
त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जे पैशांचे वाटप आहे ते होणार आहे आणि या महिलांना जे अजूनपर्यंत पैसे भेटलेले नाही आहे त्यांच्या खात्यावरती सुद्धा 1500 रुपयाचा जो 12वा हप्ता आहे तो सुद्धा मिळून जाणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारे टेन्शन घेण्याची आता गरज नाही आहे. तुम्ही जर KYC केलेली असेल आणि तुमचं जर अकाउंट DBT असेल तर नक्की तुमच्या खात्यावरती आज 9 वाजेपासून ते संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत तुमच्या ज्या खात्यावरती रक्कम आहे ती तुम्हाला भेटून जाणार आहे. तर काही महिलांना सुद्धा ते आता पैसे जमा व्हायला देखील सुरुवात होणार आहे. तुम्हाला आता कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. नंतर आपण पुढचे जे जिल्हे आहेत ते पटापट पाहून घेऊया, कारण व्हिडिओमध्ये पुढची जी अत्यंत महत्त्वाची जी माहिती आहे ते सुद्धा तुम्हाला बघून घेणे महत्त्वाचे असणार आहे. तुम्ही ही माहिती जर बघितली नाही तर तुम्हाला व्हिडिओ समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर काही जिल्ह्यांची जी नावे आहेत ती सुद्धा आपण आता पटापट बघून घेऊया. पुढचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज वितरणाला सुरुवात होत आहे. त्यानंतरचे पुढचे जिल्हे आहेत धुळे आणि नंदुरबार. तर हे तीन जिल्हे असणार आहे नाशिक, धुळे, नंदुरबार. या जिल्ह्यांमध्ये एकाच वेळेला हे पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. त्यानंतर आता राहिलेले जे पुढचे जिल्हे असणार आहेत त्यापैकी राहिलेल्या जिल्ह्यांपैकी एक महत्त्वाचा जिल्हा म्हणजे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यापासूनच लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ आहे तो देखील झाला होता आणि त्यानंतर त्या महिलांच्या खात्यावरती जे पैशांची रक्कम आहे ती पहिला जो हप्ता आहे तो पुणे जिल्ह्यापासूनच वाटप करण्यात आलेला होता. त्यानंतरचा पुढला जिल्हा असणार आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्हा झाल्यानंतर लातूर जिल्हा आणि लातूरनंतर आता शेवटचा जो जिल्हा असणार आहे तो म्हणजे रायगड. या जिल्ह्यांमध्ये आज वाटप केले जाणार आहे. जर तुमचे जे जिल्हे आहे या जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल तर नक्कीच तुमच्या खात्यावरती आज ही रक्कम जमा होऊन जाणार आहे आणि राहिलेल्या बहिणींना उद्यासुद्धा काही हप्त्यांची जी रक्कम आहे ती सुद्धा भेटून जाणार आहे. तुम्ही जर या जिल्ह्यामध्ये राहत नसाल तर तरी तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तुमच्या खात्यावरती सुद्धा रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही बहिणींचा काही प्रॉब्लेममुळे पैसे अटकलेले आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे टेन्शन घ्यायचे नाही, ते प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करून घ्यायचे आहे. तर पुढची जे महत्त्वाचे अपडेट असणार आहे ते महत्त्वाचे अपडेटसुद्धा तुम्ही बघून घेऊया, कारण एकनाथ शिंदेंनी यांनी आधीसुद्धा सांगितलेलं होतं की आम्ही जुलै महिन्यामध्ये पुरवणी मागणी आणू आणि त्यानुसारच 2100 रुपयाचा हप्ता आम्ही देणार आहोत. कारण जुलै महिना हा लागलेला आहे आणि त्याच्या बजेटची सुद्धा आता चर्चा सुरू झालेली आहे, कारण या बजेटनुसारच तुमचे जे पुढचे हप्ते असणार आहे ते तुम्हाला वाढवून सुद्धा मिळणार आहे. राज्य सरकारमार्फत 57,000 कोटींचा निधी आहे त्या प्रस्तावाला आता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि विधानसभेमध्ये हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. लवकरच लाडक्या बहिणींचा जो 2100 रुपयाचा हप्ता आहे, म्हणजे खूप दिवसापासून ladki bahin yojna सुरू झाली तेव्हापासून बहिणी अत्यंत आतुरतेने हे वाट बघत आहेत की आम्हाला 2100 रुपयाचा हप्ता कधी मिळणार. त्यावरती आता महत्त्वपूर्ण ही चर्चाही झालेली आहे आणि अधिक पैशांची वाढ देखील करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की प्रत्येक महिन्याला 36,000 कोटींचा जो निधी आहे तो राज्य सरकार मागवत असतो, परंतु यावेळेस 57,000 कोटींचा निधी म्हणजेच अधिक निधी वाढवून घेतलेला आहे. याचे जे महत्त्वाचे निर्णय म्हणजे 2100 रुपयाचा लाडक्या बहिणींना हप्ता देण्यात यावा. त्यानंतर जुलै महिन्याचा बजेट हा सादर झालेला आहे आणि लवकरच या महिन्याचा सुद्धा हप्ता तुमच्या खात्यावरती मिळणार आहे. तर काही बहिणींना, ज्या बहिणींना या महिन्यामध्ये पैसे भेटलेले नाही आहेत त्या बहिणींना जुलै महिन्याचा आणि जून महिन्याचा असे दोघे हप्ते त्यांना एकत्रित भेटणार आहेत. म्हणजे 1500 रुपयाचा हा हप्ता तुमचा मागचा असणार आहे जून महिन्याचा, त्यानंतर पुढे जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला वाढवून भेटणार आहेत. असे दोन हप्ते तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. याबद्दलची सविस्तर माहिती एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवार यांनी सुद्धा आधीसुद्धा सांगितलेले आहे की जुलै महिन्यामध्ये पुरवणी मागणी ही घेण्यात येईल, त्याबद्दल हे सर्वात मोठी अपडेट असणार आहे. ही सर्व माहिती झाल्यानंतर आता लाडक्या बहिणींसाठी अर्थमंत्री यांनी आधी एक कर्जाची जी माहिती आहे ती देण्यात आलेली होती. अजित पवार यांनी आधीसुद्धा सांगितलं होतं की 40,000 रुपयांचा जो निधी आहे तो आम्ही लाडक्या बहिणींसाठी देणार आहोत. म्हणजेच बँकेमार्फत तुम्हाला 40,000 रुपयाचे बिनव्याजी कर्ज हे देण्यात येणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचा व्यवसाय हा चांगल्या प्रकारे करू शकता. त्यानंतर मुंबई बँकेने असा निर्णय घेतला की लाडकी बहिणींना फक्त 40 ते 50 हजार रुपयावरती नको ठेवता आम्ही 1 लाख रुपयाचं जे कर्ज आहे ते त्यांना देऊ. म्हणजे 1 लाख रुपयाच्या कर्जामध्ये लाडकी बहीण ही कुठल्याही प्रकारचा व्यवसाय आहे ते चांगल्या रीतीने करू शकते. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला होता. तर 40,000 रुपयांचे जे कर्ज आहे त्याच्यावरती सुद्धा आता निर्णय झालेला आहे आणि लवकरच बँकेंना हे आदेशसुद्धा देण्यात येणार आहे. यामध्ये तुम्ही बँकेत जाऊन ऑफलाईन हा फॉर्म भरू शकतात. सध्या याची जी चर्चा आहे ती विधानसभेमध्ये मांडण्यात आलेली आहे, परंतु अजूनपर्यंत हे लागू झालेलं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला ही माहितीसुद्धा जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. यासाठी काही डॉक्युमेंटसुद्धा लागणार आहे, त्याचीसुद्धा GR आहे तो लवकरच प्रस्तावित होणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त बँकेमध्ये जाऊन फॉर्म भरणे हे तुमचं काम असणार आहे, परंतु सध्या हे फॉर्म बँकेमध्ये सुरू झालेले नाही आहे.